रामकृष्ण हरी. सकाळचे पाच वाजले. तुम्ही आवाज ऐकू शकता एकदम स्पष्टपणे. ते सकाळी तीन वाजेपासून कीर्तन सुरू सुरू होते. अभंग, टाळ, मृदुंग. हे बघा इथं या मंदिरामध्ये. आणि ह्या समोरच्या मंडपामध्ये रोज संध्याकाळी अकरा बारा वाजेपर्यंत कीर्तन चालते. आणि जेवढे इथं भक्त मंडळ आलेले, म्हणजे रात्री गजानन महाराजांच्या संस्थांमध्ये आराम करण्यासाठी येते, ते सर्व कीर्तन ऐकता. इथं फ्री साठ रुपयामध्ये, म्हणजे फ्रीच म्हणावं लागेल, साठ रुपयामध्ये एकदम स्टँडर्ड जेवण, खिचडी, साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याची आमटी, डाळ भात, शिरा, लोणचं, चपाती, तीन प्रकारच्या भाज्या, असं या संस्थांमध्ये फुल जेवण असतं. आणि राहण्याची सोय एकदम फाईव्ह स्टार हॉटेलसारखी आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी हे ते सर्वच एक नंबर. मग बघा तुम्ही सकाळचा व्ह्यू. हे भक्त मंडळांच्या गाड्या, हे भक्त मंडळ.